नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं <coughs> स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर.
मम्मी,
छोटासा अ, वेळ आहे तर नागपंचमीच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. तर आज नागपंचमी आहे हे मला माहीत नव्हतं. त्यावर माझ्या
काय?
हां? हाँ? नोटबुक अच्छा नींद सो के होते ते के ती आता झोपून उठले के चाहिए पता नाही क्या है. तर माझं पण डोकं दुखायला लागलंय भयंकर, म्हणजे अजीबसा अं, आतले उमसल्यासारखं गरमी होत आहे. तर नागपंचमीच्या शुभेच्छा देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. मला पंचमी आहे हे माहीत नव्हतं. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते, इकडं तर अजिबात कुणाला माहीत नाही. आप में साजरा करते, आप में त्योहार मनाते हो आप, असं म्हणायला लागले. मी म्हणलं हं, पण मला माहीत नव्हतं. आणि आपल्या घरात पण काय त्याचं अं, राजश्री गेल्यापासून सण साजरा केला नाही. तर अं, र- मला संतोष रात्री म्हटला, ताई दिदे उद्या सकाळी, ताई उद्या तू अं, पोळ्या बनवतीस का काय? मी म्हटलं नाही, का रं? तर म्हणतो संतोष म्हणतो की उद्या आपलं नागपंचमी आहे. तर मी म्हटलं मी नाही बाबा नो, अं, मी नाही बनवत र, आधीमध्ये पण आज बघते. तर मला माहीतच नाही म्हटलं, कॅलेंडर पण नाही आणि असं आसपास म्हणजे कॅलेंडर असून पण काय माहिती आहे का, क्या कर दिया रे, बंद कैसे हो गया रे? फॅन बंद झाला. पता नहीं इसको क्या हो गया ऊपर वाले को.
हाँ, एक दो बटन दबाने से ही जोर जोर करता है.
हां, तर चला पंचमीच्या शुभेच्छा. तर मला रात्री माहीत झालेलं तरी पण मी काय पोळ्या वगैरे बनवले नाही. पण लहान होतो ना तेव्हाचं लय आठवतं बरं का. तेव्हा तो झोळा बनवायचा, रुमाल असला तरी बनवायचा आणि त्यात सगळं ठेवायचं.
वो मत जल गया.
हां, असू दे. तर सगळं घेऊन जायचो आम्ही. कापण्या, कोण कापण्या आणतंय, खूप म्हणजे खूप मला आवड होती, कारण आईनं कधी बनवलं पण नाही. आणि ती ही आहे ना लह्या, तेवढं भाजायच्या, चोडा बि चुडा बिडा बनवायची की, पण कापण्या लय आवडायच्या. मी कापण्या लहानपणापासूनच मला कधी बनवायचं असं, पण आता बनवून आनंदी सगळं येतं मला. तर अं, माझ्या मैत्रिणी, आपल्या मैत्रिणी आणायच्या कापण्या वगैरे, मग खुश व्हायचो, लय खेळायचं आहे ना फुगड्या वगैरे. तर आपल्याकडे चालतं बरं का. तर चला गायुराणीचा अभ्यास घेते मी. ह्यो ड्रेस आता असंच घातले ना आणि फिटिंग बघत होती मी, तर हा व्यवस्थित. पिलू बघा अभ्यास करते. तर डोकं दुखायला लागले भयानक खरंच, उ- उमसल्यागतनी गरमी व्हायला लागली खूप वेगळी. तर नागपंचमीच्या आपल्या सर्व यूट्यूब माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. गेला होता का कुठं फिरायला? कमेंटमध्ये सांगा की आपल्या तिकडं फुगडी, आमच्या गावात आता फुगडी बिगडी आज लय मंदिरातनी नदीत पाणी आलंय, पण नदीत पाणी नसायचं आम्ही असताना बारकं. तिथं जाऊन अं, मुलं मुली लग्न झाले त्या मुली पण ताई लोक येते, खूप म्हणजे खूप साडी घालायची हौस, कुणाची पण साडी, कसला पण ब्लाऊज पिन लावायचं, सुया टोचायच्या इथं तिथं लहान असताना. पिलू सारखं बघा टिकली पडली, चिकट नाही तर अं, लय आवड असायची आम्हाला. पिलू, हम साड़ी पहनते थे, अरे इसका बटवा देख, उसका बटवा देख, ऐसा झोला लटका, ऐसे करते थे. इतनी बड़ी रस्सी लगा उसको, उसको झोले में इतना सारा वो. बघितलं, पडते, चिकट नाही. पिलू लेके आता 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 लावलेली. तर अं, लय आनंद असायचो. लहानपणीचे दिवस खूप आठवतात. पण चला, आता गणेश चतुर्थी पण आहे, रक्षाबंधन पण आहे, तर सर्वांना आज नागपंचमीच्या ख- खूप खूप शुभेच्छा. चल, बाय करतो, शुभेच्छा करतो.
नहीं.
सुभे- हाँ, तू बोल.
बाय.
पंचमी बोल दे ना, नागपंचमी की आप सभी को शुभेच्छा, बहुत सारी शुभेच्छा बोल दे.
तो आप सभी को नाग पंचमी की सारी अच्छी अच्छी शुभेच्छा.
त्याला मराठी
आप भी मुझे आशीर्वाद देना. मुझे पता ही नहीं था कि आज ये पंचमी.
हा, इथं पाहतच नाही. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.